तर नमस्कार मंडळी, आज आपण इथे योगिनी कर्णिकच्या सबवेमध्ये आलेलो आहोत. तर तुझ्या सबवेमध्ये तुझं स्वागत. आणि मला पहिला असा प्रश्न तुला विचारावासा वाटतो की हे फ्रँचाईज आहे, तर फ्रँचाईज म्हणजे नक्की काय?
फ्रँचायझ म्हणजे काय की हा SUBWAY हे एक ब्रँड आहे, राईट? तो SUBWAY ब्रँडचे त्यांनी वेगवेगळ्या लोकेशनला त्यांचे स्टोर्स आहेत, पण they are owned by different people. तर त्यांचं त्यांचं फ्रँचायझी बनवतात, म्हणजे त्यांचा स्टँडर्ड जो फॉर्मॅट असतो त्यामध्ये तुम्ही बिझनेस करायचा असतो. त्याच्यासाठी मग तुम्हाला त्यांची जी काही फीज असते ते द्यायची असते. त्याप्रमाणे मग तुम्ही फ्रँचायझी बनायचं त्याची, तरच तुम्ही सबवेचा स्टोअर ओपन करू शकता. आणि मग त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात त्याच्यामध्ये, ते तुम्हाला फॉलो करायला लागतात. असं सगळं.
पण मग तुला असं का वाटलं की आपण SUBWAY सुरू करावा?
आता थोडी मी माझी बॅकग्राऊंड होते, म्हणजे मी ॲक्च्युली खरं तर ते इंडियामध्ये पण मी 20 वर्ष बँकेत, बँक ऑफ इंडियामध्ये मी जॉब केलेला आहे. इथे आल्यानंतर साधारणपणे आपण Marathi माणसं आहे, आपण सेफ सगळं खेळ जे असतो आपल्याला नाही, आपल्याला नॉर्मली आपण नोकरीचा विचार पहिला करतो, त्याप्रमाणे मीही केला. कारण मग त्यावेळेला माझी म्हणजे मुलं स्कूलमध्ये होती, मग त्यांचं ॲडजस्टमेंट, त्यांच्याकडे खूप कल्चरल, म्हणजे आम्ही तसे लेट एजला आलो. म्हणजे माझी मुलगी जवळजवळ सातवीमध्ये होती, माझा मुलगा दहावीला झालेला आहे. त्याने त्यांना ॲडजस्ट करणं नवीन कल्चरमध्ये ते पहिला आमचा मेन गोल होता की ते ॲडजस्ट झालं पाहिजे. म्हणजे आपण येतो कोणासाठी, तर मुलांसाठी येतो, राईट? त्यामुळे त्यांच्या त्यावेळेला मग काहीतरी फायनान्शियल पण बाजूला पाहिजे, सपोर्ट पाहिजे. स्वामीचा जॉब चांगला होता, मग थोडंफार काही रिस्पॉन्सिबिलिटी असतातच आपल्या, माझे सासू सासरे होते इथे, म्हणून मग मी पहिल्यांदा मग इथे पण मी जॉबच सुरुवात केली. मी बँक ऑफ अमेरिकामध्ये टेलर म्हणून जॉब केला. मग इथे जॉब केल्यानंतर मला इथलं कल्चर कसं असतं त्याची माहिती पडली, लोक इथली कशी असतात. कारण आपला मेन प्रॉब्लेम कसा असतो की आपले ॲक्सेंट वेगळे असतात, ते लोकांना समजायला पाहिजे असतं, ते मोठा प्रॉब्लेम होतो आपला. तो मला त्याच्यातनं मी म्हणजे कसं माझं पुढे जाता येईल ते मी पहिला विचार केला. पण back of the mind always माझ्यामध्ये होतं की नाही, मला जॉब नाही करायचा, मला काहीतरी वेगळं करायचं.
पण तू भारतात नोकरीच करत होतीस, पण मग
या मी तिथे नोकरीच करत होते, पण माझं काय आहे की माझ्या माझा भाऊ आहे की माझे कझिन्स काही आहेत जे त्यांचे त्यांचे बिझनेस त्यांनी ते आहेत. माझा भाऊ नोकरी करत होता तरी देखील साईडमध्ये त्याचा प्रिंटिंगचा बिझनेस तो करत होता. माझे काय कझिन्स आहेत ते प्रिंटिंगच्या ह्याच्या बिझनेसमध्ये आहेत, म्हणून. पण माझं खरं इन्स्पिरेशन जर म्हणशील तर माझी मावशी, जिने 70s मध्ये तिने सुरुवात तिने केली पुण्याला बटाट्या वड्याचा स्टॉल पासून, आणि त्याच्यानंतर तिने तिचं स्वतःचं लेथ मशीन केलं आणि मग ती प्लास्टिकचे आयटम्स त्याच्यावरती बनवत होती आणि किर्लोस्करला वगैरे द्यायची. ते लुनावरनं जाऊन सगळं स्वतः ते डिलिव्हरी करायची.
म्हणजे मावशीचा आदर्श तुझ्या डोळ्यासमोर होता आणि तुला त्यामुळे वाटत होते की आपण पण काहीतरी
खूपच आहे का हा काहीतरी वेगळं करायचं. आणि नोकरी तर एवढी वर्ष मी केलीच होती.
हा.
मग इथे आल्यानंतर असं वाटलं की ते काहीतरी वेगळं पाहिजे. फूड माझं पॅशन आहे. मी ह्याची SNDPची होम सायन्स ग्रॅज्युएट आहे. त्यामुळे फूडमध्ये मला पहिल्यापासूनच इंटरेस्ट होता. मी वेगवेगळं ट्राय करून बघते, अजूनही काहीतरी वेगळं करायचं बघ, काय करत असते. आणि आल्यानंतर जसं नोकरी केली, मग त्यावेळेला आम्ही बघत होतो की काय करतात.
पण मग नोकरी किती वर्ष केलीस?
नोकरी जवळजवळ आम्ही किती मला वाटतं 17 पासून 14, 20, म्हणजे 8, 7-8 वर्ष मी जॉब नोकरी केली.
पण म्हणजे त्यावेळेला तुझ्या मनात असं कुठेतरी होतच की आपल्याला हे करायचं नाहीये, आपण काहीतरी व्यवसाय कुठेतरी वेगळं काय.
काहीतरी वेगळं करायचं, स्वतःच स्वतःवरती, म्हणजे कम्प्लिटली स्वतःच काहीतरी करायचं हे डोक्यात होतं. त्याच्यासाठी म्हणजे आम्ही खूप, मी आणि सौम्य, आम्ही खूप ठिकाणी फिरलो काय बिझनेस करता येते. म्हणजे आम्ही अगदी गॅस स्टेशनचा विचार केला, त्याच्यासाठी खूप ठिकाणी गॅस स्टेशन फिरलो, बघायला गेलो. मग आम्ही लॉन्ड्रामेटचा विचार केला आणि मग नंतर मग म्हटलं की नाही, मला फूडमध्ये जर इंटरेस्ट आहे तर आपण त्याच्या रिलेटेड काहीतरी बघूया. आणि मग तोपर्यंत म्हणजे मुलं पण मोठी होत गेली, त्यांच्या स्कूलमधनं बाहेर पडायचे, हायस्कूलमधनं बाहेर पडणार वगैरे. सौमीचे दोन कझिन्स आहेत की ज्यांचं एकाचं टेक्सास, सौमिल माझा माझा नवरा, तर त्याचं दोन मावस भाऊ जे आहेत त्याचं एकाचं टेक्सासमध्ये म्हणजे ह्युस्टनमध्ये जवळजवळ 4-5 त्यावेळेला त्यांनी हे SUBWAY स्टोर, तसंच दुसऱ्याचं शिकागोमध्ये.
सौमिल म्हणजे तुझा नवरा. हा.
आणि ह्युस्टनला जो कझिन होता तो मला कायम म्हणायचा की योगिनी, SUBWAY बिझनेस खूप चांगला आहे आणि तू त्यातले काहीतरी तुला करायचं करेल ना तर मग तू सबवेच बघ. मग मी त्याचा मग रिसर्च आम्ही केला की काय करायला लागेल, किती त्याची इन्व्हेस्टमेंट आहे, काय सगळं, कारण मेन फायनान्स तो बहुत महत्वाचा आहे, तो मिळायला पाहिजे, सगळ्या गोष्टी असतात.
पण तू
म्हणजे आम्ही खरं सांगायचं तर आम्ही 2007ला इथे मार्चमध्ये हा आलो, त्याच्यानंतर 2009 पासून आम्ही सबवेचा पहिल्यांदा विचार सुरुवात केली.
पण मग आम्हाला थोडं एस्टॅब्लिशमेंट व्हायला हवं होतं की लोन पाहिजे असेल तरी इनिशियली मग थोडीशी तरी एस्टॅब्लिश झाल्याशिवाय कोणी लोन पण नाही, कारण आधीच आम्ही 2-1 वर्ष इथे आलेलो होतो, तुम्ही लोन देणं पण कोणी तसं हे नव्हतं. मग आम्ही रिसर्च करत गेलो, काय काय असतं, काय प्रॉब्लेम्स येतात बिझनेस चालू केल्यानंतर, काय कसं आहे ना की बिझनेस तुम्ही एकदा चालू केला म्हणजे तुमचं food industry, basically restaurant business, तुम्हाला 100% तुम्ही जर तो दिलं नाही तर तुमचा बिझनेस सक्सेसफुल नाही. त्याच्यासाठी तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट पाहिजे. आणि I am lucky की मला सौमिलचा सपोर्ट अतिशयच म्हणजे सगळ्याच बाबतीमध्ये मिळतो. माझ्या मुलांनी मला खूप सपोर्ट केला. माझ्या सासूबाई त्यावेळेला ॲक्च्युली 86 87 इयर्सच्या असतात, पण त्यांनी खूप म्हणजे कधीही त्यांनी असं नाही मला हे केलं की मी सकाळी म्हणजे ज्याला चालू केला बिझनेस त्याला मी सकाळी लवकर यायची किंवा माझं वेळेचं अनिश्चितता खूप होती, मग मी त्यांच्यासाठी आम्ही करून द्यायचो किंवा कधीच नाहीच मला वेळ यायला संध्याकाळी मिळालं, करायचं केलेलं नसेल तर सौमिलनी पण स्वयंपाक केलेला आहे. म्हणजे त्यांनी स्वयंपाक करून त्यांना वाढलेलं आहे वगैरे सगळं. पण त्यांनी माझ्या सासूबाईंनी पण कधी कंप्लेंट नाही केली की हो माझं होत नाही होत, पण त्यांनी कायम सपोर्ट केला.
तर तू सांगत होतीस की तुला सगळ्यांचा पाठिंबा अगदी छान मिळाला. पण मला एक प्रश्न असा पडला की सुरुवातीला तू आत्ता म्हणत होतीस की नोकरी करताना तू ठरवत होतीस इथली संस्कृती, आपले उच्चार, ह्याच्यावरून तुला म्हणजे अशा ह्याच्यावरून तू निर्णय घेणार होतीस की आपण नोकरी सोडून SUBWAY सुरू करायचं का, म्हणजे ते नक्की मला कळलं नाही.
खूपच. नाही नाही, नोकरी सोडून बिझनेस कुठला तरी बिझनेस करायचा असं पहिला सुरुवातीला विचार होता.
हां.
म्हणूनच आम्ही वेगवेगळे बिझनेसेस बघितले, त्याच्यावरती रिसर्च केला. पण मग त्याच्यानंतर मग सबवेचं, कारण माझी फूडची पॅशन जी होती त्याच्याप्रमाणे मग सबवेचा आम्ही विचार केला आणि मग त्याच्यावरती रिसर्च केला खूप.
हं.
मग त्याच्यासाठी काय काय लागतं, कारण सबवेचं फ्रँचायझी बनायचं असेल तरी त्यांची एक्झाम द्यायला लागते.
अच्छा.
या त्यांची एक्झाम
पण म्हणजे काय असतं त्या परीक्षेमध्ये, काय असतं?
म्हणजे त्यावेळेला पहिल्यांदा तर बेसिकली त्यांची ती इंग्लिश आणि मॅथची टेस्ट घेतात आणि इथला जे डेव्हलपमेंट ऑफिसर होता त्याच्याबरोबर इंटरव्ह्यू द्यायला लागतो.
अच्छा. हं. मग त्यात म्हणजे त्यात ते काय, म्हणजे त्यांना काय माहिती पाहिजे असते?
ते बरेचसे क्वेश्चन्स त्यांनी विचारतात. आणि दुसरं म्हणजे तुमचा बिझनेस प्लॅन तुम्हाला करायला लागतो की तिथे परत तेच की तुम्हाला का सबवेचा बिझनेस करायचा आहे.
पण मग तू काय कारण सांगितलंस?
मग तेच माझी पॅशनच होती आणि मला काहीतरी वेगळं करायचं होतं.
हं. हं.
मला कुठेतरी इथे आल्यानंतर, दुसऱ्या कंट्रीमध्ये आल्यानंतर मला असं काहीतरी काम करायचं होतं की ज्याच्यामुळे मी काही लोकांना मदत करू शकेल, त्यांना जॉब देऊ शकेल, थोडे जॉब माझ्यामुळे क्रिएट होऊ शकतील.
खरं.
ते माझं हे होतं. आणि आहे म्हणजे त्याच्यासाठी तिथे त्यांचं ट्रेनिंग असतं खूप. 2 वीकचं, 2 वीकचं अगदी रिगरस ट्रेनिंग असतं त्यांचं.
ते इथे किती? अच्छा. म्हणजे ते कुठेतरी तुम्हाला जावं लागतं कुठेतरी.
त्याच्यामध्ये ते कनेक्टिकटला, हार्टफोर्ड कनेक्टिकटला त्यांचं आहे.
म्हणजे त्यांचं मुख्य ऑफिस आहे तिथे.
तिथे हां. मी आधी ती आमच्यावाला तिथे होतं, आता फ्लोरिडाला मूव्ह झालेलं आहे ते.
हं.
पण तिथे आहे त्यांचं म्हणजे आणि खूप सुंदर ट्रेनिंग देतात ते.
अच्छा.
म्हणजे अगदी बेसिकपासून सगळं शिकवतात त्याच्यामध्ये. म्हणजे तुमचं स्केड्युलिंग, म्हणजे स्टोअर कसं असलं पाहिजे, तुम्ही फूड ऑर्डर कशी करायची, स्केड्युलिंग कसं करायचं, तुमचं कुठे तुम्ही फूड म्हणजे फूडचं कंट्रोल कसा करायचा, लेबर कंट्रोल कसा करायचा, प्रॉडक्टिव्हिटी, हे सगळं खूप डिटेलमध्ये शिकवतात.
हं.
आणि ती तुमचं ट्रेनिंग तुम्हाला पास व्हायला लागतं.
अच्छा.
तुम्ही ट्रेनिंग जर पास नाही झालात तर तुम्हाला फ्रँचायझी बनता येत नाही.
अच्छा. पण ते म्हणजे हे जे प्रशिक्षण तुम्हाला पास व्हायला लागतं म्हणजे नक्की काय? की तुम्हाला ते सगळं जमतंय की नाही?
त्यांची ट्रेनिंग झालं नाही, ट्रेनिंग झालं की त्यांची एक्झाम असते.
अच्छा.
म्हणजे त्यांची रिटन एक्झाम असते, त्याच्यामध्ये वेगवेगळे सिनेरिओज देतात ते.
हं.
काही म्हणजे तुमचं प्रॉडक्टिव्हिटी कशी काढायची, लेबर कॉस्ट कशी काढायची, प्रॉफिट कसा काढायचा, हे सगळ्याचं कॅल्क्युलेशन ते वेगवेगळे एक्झाम सिनेरिओ देतात, त्याच्यावरनं तुम्ही करायचं असतं आणि त्याच्यात तुम्हाला पास व्हायला लागतं.
पण मग ही फक्त लेखी परीक्षा असते की तोंडी परीक्षा पण असते?
लेखी, रिटर्न सगळं.
अच्छा. मग त्या परीक्षेत पास झाल्यानंतर.
नंतरच तुम्ही फ्रँचायझी बनता.
अच्छा. म्हणजे एवढं सोपं नाहीये.
नाहीये.
<laughs> म्हणजे मनात आलं आणि उठलं आणि केलं असं असं नाहीये अजिबातच.
हा, नाहीये.
मी तुला विचारत होते की आत्ता तू म्हणालीस की सोपं नाहीये ते एवढं, तुम्हाला परीक्षा द्यायला लागते, त्यात पास व्हायला लागतं. पण त्याच्यानंतर एकदा सुरू झाल्यानंतर सुद्धा असं काही होत नाही ना की लगेच सगळं सुरळीत चालू झालेलं आहे. तर <laughs> त्या ज्या काही अडचणी आल्या त्या सांग ना मला.
अगदी नाही, कारण मी फ्रँचायझी झाल्यानंतर मग आम्ही जे लोकेशन बघत होतो, राईट, लोकेशन बघताना पहिल्यांदा असं आम्हाला वाटलं की आपण नवीनच लोकेशन हे करूयात, पण त्याच्यासाठी पण SUBWAY त्याच्यात बघतो की सगळ्या ऑल डिरेक्शन्सने ते बघतो, ओके तिथे पॉप्युलेशन किती आहे, तिथे बिझनेसेस किती आहेत, रेसिडेन्शियल एरिया किती आहे, आणि मग तिथे खरोखर तो बिझनेस ग्रो होऊ शकेल की नाही.
हं. बरं.
असे आम्ही 2-3 साईट पण दिल्या होत्या त्यांना, पण त्यांनी आम्हाला विथ रिझन सांगितलं की नाही, इथे तुमचं काही चालणार नाही. मग आम्ही नंतर याचा विचार केला, आपण पहिल्यांदाच बिझनेसमध्ये पडतोय तर आपण एक्झिस्टिंग स्टोअर घेतलेलं जास्त चांगलं, कारण एस्टॅब्लिश बिझनेस आहे, म्हणजे तिथे तुमचं लॉस व्हायची जास्त हे नाही, रिस्क कमी जरा थोडी असं आहे.
कमी असते. हां.
आणि मग आम्ही एक्झिस्टिंग ह्याच्यामध्ये बघत गेलो आणि मग असं शोधता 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 आम्हाला कळलं की हे लोकेशन सेलवरती आहे.
हं.
आम्ही खूप म्हणजे त्याच्या आधी पण आम्हाला ज्याला कळलं त्याच्यावरती इथे बऱ्याच वेळा आम्ही येऊन गेलो. म्हणजे अगदी लिटरली इथे वॉलमार्टच्या त्या पार्किंग लॉटमध्ये आम्ही गाडीमध्ये बसून एका तासामध्ये किती कस्टमर्स येत आहेत ते पण आम्ही काउंट केले.
हं. अच्छा. हं.
म्हणजे खरोखरीच बिझनेस घेण्यासारखा आहे की नाही ते सगळ्या गोष्टी आम्ही म्हणजे बघितल्या बऱ्याच वेळा खूप.
हं. हं. हं.
म्हणजे आपण किती मला वाटतं महिना एक भर आम्ही असं यायचो, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या दिवशी येऊन बघायचो.
बघत होतात. हं.
म्हणजे लंचचा ट्रॅफिक किती आहे, मग डिनरचा ट्रॅफिक किती आहे, विकेंडचा ट्रॅफिक, हे सगळं आम्ही खूप बघितलं. म्हणजे येऊन आम्ही म्हणजे सौमिल आणि मी आम्ही कित्येकदा तर म्हणजे त्या दोघांचे जॉब झाल्यानंतर आम्ही यायचो वगैरे सगळं करायचो. मग त्याच्यातनं बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहिल्या की लेक्झिंग्टनमध्ये तिथल्या बिझनेसचं ऑफिस आहे, तिथे जाऊन चौकशी केली की ओके इथे काय ग्रोथ आहे, इथे दुसरे कुठले स्टोअर्स येत आहेत का, कारण कॉम्पिटिशन असते राईट.
हं. हं. बरोबर.
म्हणजे तुमच्याजवळ दुसरंच कुठलं तरी फास्ट फूडचं किंवा कुठलं तरी रेस्टॉरंट येणार असेल तर त्याचा अफेक्ट तुमच्या बिझनेसवर होतोच.
हं.
ते सगळ्या गोष्टी आम्ही खूप चौकशी सगळी केली. दुसरं असं की एक SBIचं स्मॉल बिझनेस एक स्कोर म्हणून एक नॉन प्रॉफिट ऑर्गनायझेशन आहे, तर त्यांनी आणि ते सगळे म्हणजे तिथले रिटायर्ड सगळे हायली प्रोफेशनल माणसं जे असतात ते तुम्हाला गाईड करतात.
अच्छा. हं.
तर त्यांनी पण आम्हाला मदत केली की कसं लोकेशन बघायला पाहिजे, बिझनेस प्लॅन कसा लिहायला पाहिजे, कुठल्या बँकेकडे गेलं तुम्हाला लोन घ्यायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही काय काय करायला पाहिजे, त्याचं खूप.
हं.
आणि हे सगळं म्हणजे सौमिलनी सगळं केलेलं आहे, म्हणजे मी त्याच्याबरोबर होते पण मेजॉरिटी पार्ट त्यांनी केलेला आहे त्याच्यामधला.
हं.
आणि मग आम्ही लोकेशन नक्की केलं. मग त्याच्यानंतर मग ते लोकेशन नक्की केल्यानंतर परत सबवेमध्ये आम्हाला सगळं बिझनेस प्लान, त्याचं स्केड्युलिंग, त्याचं मार्केटिंग आम्ही काय करणार ते सगळं त्यांना द्यायचं असतं आणि ते डिफेंड करायचं असतं मला की हे का मी तसं केलेलं आहे आणि मला किती त्याच्यामधनं फायदा होऊ शकतो, हे स्टोअर चांगलं बिझनेस चालेल की नाही.
हं. हं. अच्छा. पण हे सगळं SUBWAY घ्यायच्या आधी तुम्हाला त्यांना द्यावं लागतं का? का घेतल्यानंतर सांगायचं असतं?
फ्रँचायझी बनायच्या आधी पण करायला लागतं आणि स्टोअर घ्यायच्या आधी पण करायला लागतं.
अच्छा.
म्हणजे आम्ही कसं आहे की हा आम्ही पहिल्यांदाच बिझनेसमध्ये पडलो होतो राईट. म्हणजे बिझनेस कसा असतो, काय काय बघायला लागतं हे आम्ही शिकत गेलो.
बरोबर. हं.
म्हणजे असे पण कधी वेळ आली की एक दोन लोकेशनमध्ये आम्हाला वाटलं की नाही हा आम्ही करायलाच पाहिजे, लय छान वाटतंय कारण लोकेशन चांगलं आहे वगैरे, पण सबवेनी आम्हाला सांगितलं की नाही हे तुम्हाला जे आहे हे तुम्हाला योग्य नाही, तिथे तुम्ही पडू नका.
हं.
म्हणजे ते पण त्यांनी आम्हाला हेल्प केलेली आहे त्या बाबतीमध्ये. मग हे लोकेशन आम्ही नक्की केलं. मग त्याचे जे सगळ्या वेगळ्या प्रोसिजर्स असतात, ट्रान्सफरची प्रोसिजर असते, सगळं असतं, लोनचं असतं, हे सगळं आम्ही प्रोसेस करत गेलो.
हं.
त्याच्यामध्ये पण जवळजवळ 4 एक महिने गेले असतील आमचे.
आणि मग एकदा का आपण SUBWAY सुरू केलं, की लगेचच काही फायदा होतो असं नाही, बरोबर?
हं, हं. नाही, कुठलाही बिझनेस म्हटला, की साधारणपणे एक 3 वर्षाचा तुम्ही हे ठेवायला पाहिजे.
त्याला किती हां. हं. म्हणजे तेवढी मानसिक तयारी तुम्हाला ठेवायला लागते, की लगेच आपलं घेतलं की छान सगळं चालू झालं असं होत नाही.
तेवढी मानसिक तयारी. राइट. नाही, नाही, नाही.
तर ह्या बाबतीत मी तुला आणखीन असं विचारेन, की मग गिऱ्हाईकांचे तुला काही असे वेगळे अनुभव आलेत का? चांगले, वाईट सगळे?
खूपच, खूपच.
हां.
म्हणजे तसं म्हणशील ना, तर आम्ही खरं सांगायचं तर आम्ही ज्या दिवशी आम्ही स्टोअर घेतलं, सही केली, आम्ही आलो इथे संध्याकाळी. तर पहिली गोष्ट अशी झाली होती, की जी आधीची एक्झिस्टिंग जी ओनर होती, फ्रँचायझी होती, आधी काहीच नाही सांगितलं. इव्हन आधीचे एम्प्लॉईज होते त्यांनी, "अहो आम्ही काम करू तुझ्यासाठी वगैरे." आम्ही आलो त्याला फक्त एक एम्प्लॉयी राहिली होती. बाकी सगळ्यांनी सोडून दिलं होतं.
हो. अच्छा.
म्हणजे पहिले काही महिने मी लिटरली मी सकाळ त्यावेळेचं टायमिंग स्टोअरचं 7 ते 10 होतं. कारण त्याला ब्रेकफास्ट होता.
हं,
मी लिटरली सकाळी 6 वाजता निघायची, 7 वाजता इथे येऊन ओपन करायचं, 10 वाजेपर्यंत क्लोज करायचं. मग घरी 11, 11:15 वाजता जायचं. हे असं मी जवळ-जवळ 4-5 महिने केलं. मग तोपर्यंत मग मी हायर करत गेले नवीन एम्प्लॉईज, त्यांना ट्रेन करत गेले.
हं.
मग त्याच्यात पण असतं ना, की सगळेच काही चांगले असतात असं नाही.
बरोबर.
एम्प्लॉईजचे पण बरेच असतात, चोरी असते, असं सगळंच असतं.
हं.
मग त्याच्यातनं करत, करत, करत मी मग चांगले एम्प्लॉईज हायर केले. मग त्याच्यानंतर मग मला तसा प्रॉब्लेम नाही आला काही. मग ते मग मी मॅनेज करायचं काम केलं फक्त.
आणि मग असे गिऱ्हाईकांचे काही अनुभव सांगता येतील का तुला? का सगळे साधारणपणे सगळा अनुभव चांगलेच आहे?
98% चांगलेच आहे.
अच्छा.
कारण मला पहिली भीती अशी होती, की इथे कितपत मी सक्सेसफुल होऊ शकेल. कारण मी इंडियन आहे, मी माझं हे आहे त्याप्रमाणे.
बरोबर.
पण मला पहिल्या दिवसापासून खूप चांगला अनुभव आला इथे. इथले लोकं चांगली आहेत, त्यांनी सपोर्ट खूप चांगला केला.
अच्छा.
आणि मी एकच फक्त धरलं, हे केलं होतं, ठेवलं होतं, की माझं की स्टोअर फूड जे आहे ते परफेक्टली फ्रेश असलं पाहिजे, सगळ्या गोष्टी इथे असल्या पाहिजेत आणि store complete clean all the time असलं पाहिजे.
ते आपण आता आपण मला वाटतं बघतोच आहोत की अतिशय एकदम चकाचक असं सगळीकडे आहे.
त्यामुळे काय झालं फायदा, की मी ज्यावेळेला हे असं चालू केलं त्यावेळेला माझ्याकडे जे कस्टमर्स येत नव्हते, कारण थोडंफार जर आधीच्या ह्याने प्रॉब्लेम जो झाला होता, पण ते कस्टमर्स माझ्याकडे परत यायला लागले. कारण त्यांना कळायला लागलं, की नाही, हे इथे सगळ्या फ्रेश गोष्टी मिळतील, इथे क्लीनच असेल. म्हणजे माझ्याकडे कस्टमर्स असायचे ना, ते म्हणायचे की आम्ही इथेच लेक्झिंग्टनमध्ये 4 SUBWAY आहेत टोटल, की आम्ही तुझे बाकीचे स्टोर्स SUBWAY हे करतो आणि तुझ्या इथे येतो, कारण इथे आम्हाला माहिती गॅरंटी असते की आम्हाला सगळं फ्रेश मिळणार आहे आणि स्टोअर क्लीन असेल म्हणून.
अच्छा. अरे वा.
आणि मग काय हळूहळू काय झालं की माझं कस्टमर रिलेशन डेव्हलप होत गेलं.
ते महत्वाचं आणि कुठल्याही व्यवसायामध्ये.
त्यामुळे हां, खूप बिझनेस कुठलाही आणि मग माझ्या आधीच्या बँकेच्या सर्व्हिसचा मला उपयोग झाला त्याचा. मला लोकांशी, कस्टमरशी बोलायला खूप आवडतं. त्यामुळे मी खूप त्यांच्याशी सतत बोलत राहायचे. आणि असंही आता काही जर जरा मोठ्या वयाचे असले ना कस्टमर, की मग ते छान तुमच्याशी गप्पा मारतात. मग मी त्यांच्याबरोबर टेबलच्या इथे जाऊन त्यांच्याशी बोलायची, त्यांच्या सगळ्या गोष्टी विचारायच्या. त्यामुळे मग छान डेव्हलपमेंट म्हणजे म्हणजे रिलेशनशिप खूप छान. म्हणजे माझ्याकडे रेग्युलर कस्टमर्स बरेच आहेत, की जे माझ्याकडे आता ह्या अगदी म्हणजे आम्ही आता ह्या स्टोअरला खरं तर आता 9 वर्ष, 1 एप्रिलला 9 वर्ष कंप्लीट झाली आहेत आमचे.
म्हणजे तुझ्या ओळखीचेच झालेले असतील ते सगळे. अरे वा. हां.
पण रेग्युलर येणारे कस्टमर्स खूप आहेत. ते म्हणजे छानच आमचे रिलेशनशिप डेव्हलप झाले. मी बाहेर कुठे लेक्झिंग्टनमध्ये फिरले आणि मी दिसले तरी माझ्याशी छान बोलतात मग ते.
खूप छान. तुझा हा प्रवास अतिशय सुंदर आहे आणि मी आपल्या प्रेक्षकांना असं सांगेन किंवा तुला विचारेन, म्हणजे हे शार्लटच्या जवळ लेक्झिंग्टन म्हणून गाव आहे आणि तिथे तिचं हे SUBWAY आहे. तर आपल्या परिचयातल्या किंवा आपल्या ओळखीतल्या कोणाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे?
पहिली गोष्ट मनातली भीती काढून टाकली पाहिजे. कारण कारण काय आहे की आपण म्हणजे साधारणपणे बघ, आता तू असं म्हणशील ना तर गुजराती लोक बघशील ना तर सगळीकडे तुला बिझनेसमध्ये दिसते.
तिकडे बघून सांग.
पण आपण Marathi माणसं काय म्हणतो की नाही, आपण फक्त नोकरीच केली पाहिजे, राईट?
नोकरी.
म्हणजे आपल्याला भीती जी असते की माझं काय होईल, मी बिझनेस केला तर मी सक्सेसफुल होईल की नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला कुठलंही काम करायची तयारी असली पाहिजे. म्हणजे इथे कसं आहे की मी हा तर रेस्टॉरंटचा बिझनेस आहे माझा, राईट? तर त्याच्यामध्ये कोणत्याही वेळेला समजा एम्प्लॉईने आलं नाही तर तुमची सगळं काम करायची, म्हणजे अगदी इन्क्लुडिंग बाथरूम साफ करायची पण तुमची तयारी पाहिजे. ती तुमची तयारी असेल तर तुम्ही कुठलाही बिझनेस छानपैकी करू शकता.
यशस्वी होऊ शकता.
अगदीच म्हणजे आहेत आता प्रॉब्लेम्स सगळीकडे असतात. मेन एम्प्लॉई इश्यू तर मेन असतो इथला, कारण असतात सगळ्यांना.
त्याच्यातूनच तुम्ही निभावायचं असतं.
आणि आफ्टर कोविड तर खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. कामं एम्प्लॉई मिळायला हे असतो आणि कॅश फ्लो नीट असला पाहिजे आपल्याला. म्हणजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट असला पाहिजे. फॅमिलीच्या सपोर्टशिवाय काहीच होत नाही.
करू शकत नाही. तुला एक महत्वाचा प्रश्न की बऱ्याचदा तू इथे एकटीच काम करत असतेस, म्हणजे तुझे काम करणारे बरोबर असतीलच, पण पूर्ण विचार केला तर जबाबदारी तुझ्यावर असते. तर सुरक्षिततेच्या दृष्टीने काही तुला कधी अनुभव आलाय का, किंवा सगळं सुरळीत चाललेलं असतं का?
बरोबर. साधारणपणे सुरळीत चालतं, पण माझ्या दुसऱ्या लोकेशनला अगदी सकाळच्या वेळेला माझं स्टोअर ब्रेकअप पण झालेलं आहे.
अच्छा.
मी अगदी डोअर हे करून त्यांनी केलेलंही आहे. म्हणजे असं होऊ शकतं, पण साधारणपणे तुमचं जर एम्प्लॉई चांगले असतील आणि लोकेशन, मेन लोकेशन is खूप खूप महत्त्वाची आहे.
पण मग दुसरं तुझं कुठे आहे म्हणालीस?
तुमचं इथून साधारणपणे 1.5 मैलच्या डिस्टन्सवरती आहे.
अच्छा, मग तुम्ही म्हणजे दोघं आलटून पालटून तिथे इथे आणि तिथे असं करत असता?
ऑपरेशन साईड मी कम्प्लिटली बघते, कारण त्याला त्याचा स्वतःचा, he is a professional, so त्याचा स्वतःचा जॉब आहे, तो खूप त्याच्या जॉबमध्ये बिझी असतो, टूर लागतो त्याला, म्हणजे बाहेर जातो वगैरे, त्यामुळे ऑपरेशन कम्प्लिटली मी बघते.
अच्छा, म्हणजे तू एकटीच सगळं करत असते.
पण बाकीच्या गोष्टी तो आहे. माझा मुलगा एव्हरी विकेंडला येऊन जे किंवा मंथली हे करून डेटा एंट्री करायचं किंवा थोडंफार क्विकबुकमध्ये एंट्री करायचं, रिकन्साईल काही गोष्टी करायला लागतात, ते येऊन तो करतो. म्हणजे तो सपोर्ट मला आहे.
पण मग तू आता, अच्छा, पण तू आता म्हणालीस जे जे दुसरं आहे, दुसऱ्या ठिकाणी जे SUBWAY आहे तिथे सुरक्षिततेच्या दृष्टीने तुला थोडंसं हे वाटलं, पण ते तर 2 महिन्यावरच आहे इथून, बरोबर?
या, पण म्हणजे ते कधीतरी होतं, असं काही हे नसतं.
पण म्हणजे काय होतं नक्की?
म्हणजे नाही, नॉर्मली काहीच नाही. म्हणजे पहिल्यांदाच आम्हाला असा अनुभव आला की आमचं स्टोअर ब्रेक झालं म्हणून, पण अदरवाईज तसा काही प्रॉब्लेम नाहीये.
हं. पण म्हणजे त्यातून काही गेलेलं होतं का दुकानातलं काय, म्हणजे SUBWAY?
फार काही नाही, थोडंफार जे केलं.
पण असं खूप मोठा असा काही तुला हे नाही झालं?
नाही नाही नाही, सेफ्टीच्या दृष्टीने तसा प्रॉब्लेम नाही आहे काही.
दोन माणसं असतात.
दोन माणसं, कारण स्टोअरमध्ये कायम दोन एम्प्लॉईज काम करत असतात, कधीच एक माणूस नसतो, तेवढं मी बघते.
अच्छा. हं.
कारण असतात म्हणजे, आणि आमच्याकडे सगळीकडे कॅमेरे असतात. कॅमेरे मी इथे नसले तरी मी घरनं आम्ही कॅमेरे बघत असतो, त्यामुळे तो प्रॉब्लेम नसतो. आणि इथे कसं आहे की स्टोर्स आहेत सगळे, राईट, बाजूला सगळी आहेत, कोणी ना कोणतरी इथे वॉलमार्ट जवळ आहे, त्यामुळे तसं इथे ट्रॅफिक असतो कायम आणि तसं हे स्टोअर बिझी असतं, त्यामुळे तेवढा प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर, बाजूला कोणी ना कोणीतरी आहे. बरोबर बरोबर. तसा प्रश्न आहे.
सेफ्टीचा तसा प्रॉब्लेम नाही.
सौमिलच्यामुळे सुद्धा, म्हणजे सौमिलच्या पाठिंब्यामुळेच योगिनीला हे सगळं शक्य झालेलं आहे.
<laughs>
हे अगदी 100% खरं आहे.
हा,
I think credit goes to her only. मी फक्त तिला मागणं, जे काही तिला जरूर असेल ती मदत केली आहे फक्त. <laughs>
पण तीच महत्वाची आहे ना मदत.
या, म्हणजे जरुरी असते, पण शी राईटली सेड की त्याच्यामध्ये फॅमिली सपोर्ट आणि family is ready to sacrifice हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बिझनेस हा कोणालाही पुढे करायचा असेल आपला Marathi माणसांना, एक गोष्ट आहे की त्याची मेंटली प्रिपेअर्डनेस is खूप इम्पॉर्टंट आहे, फायनान्शियल प्रिपेअर्डनेस is important आणि ऑपरेशन साईडला काम करायची त्यांची तयारी, हे तीन गोष्टी तुमची असेल तर you will always win. आणि पर्सनली I feel की बिझनेसची पॅशन असली तर you will definitely earn lot of money. Ultimately goal
बर.
या.
दोन असतात, एक फायनान्शियल असतो आणि एक दुसरी पॅशन असते आणि दुसरं काहीतरी दुसरं करता येईल. आणि तुमच्याकडे पैसे असले then you can pursue other passion for even society also. कारण योगिनी चिकार
मी जाते, मी इथल्या ह्याच्यामध्ये पण होमलेस शेल्टर आहे तिथे मी हेल्प करत असते नेहमी.
अरे वा.
हॅबिटॅट फॉर ह्युमॅनिटीमध्ये मी नेहमी हेल्प करते. मी मुर्सविलच्या फीड NCमध्ये व्हॉलेंटिअरिंग करायला जाते. मी जेव्हा जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी सकाळी तिथे जाऊन व्हॉलेंटिअरिंग करते.
म्हणजे व्यवसायाबरोबर समाजसेवा
हां,
हां.
हे सुद्धा तुमच्या दोघांचं चालू आहे.
कारण इथे काय आहे की इथे मी स्कूल्समध्ये किंवा चर्चमध्ये ज्यांना हेल्प करायची, जी काही हेल्प फंड रेझिंग करायचं असेल त्याच्यासाठी मी इथे हे करते. आणि हॅबिटॅट फॉर ह्युमॅनिटीमध्ये कायमच म्हणजे मी जाते किंवा इथल्या होमलेस शेल्टरमध्ये जेव्हा जेव्हा त्यांना फूडची जरूर असते, कारण तिथे पण असतं एव्हरीडे कोणीतरी मदत करणार असतं, राईट?
बरं.
अशी एखादी वेळ दिवस येऊ शकतो की त्यांच्याकडे कोणीच त्यांना करणारं नसतं, त्यावेळेला मी त्यांना सँडविचेस पाठवते तिथे त्यांना.
ते तिकडे जात. तुमच्या दोघांचा हा प्रवास अतिशय सुंदर आहे आणि सबवेसाठी आणि त्याच्या पुढे जे काही तुमच्या इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण होण्यासाठी दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा.